शेतकरी मित्रांनो, बबलू शेडेंची गावरान जोडे मित्रांनो, व्यवहार चालू आलेले शेतकरी घेण्यासाठी. एक नंबर जोडे. कसे दाताला कसे ते?
करतात कर राहिले.
दाताला एक करदात करून राहिले मित्रांनो. गावरान जोडे, एक नंबर जोडे, कामाची गॅरंटी असलेली. पाहू शकता आपण या ठिकाणी व्यवहार चालू आहे आलेले शेतकरी घेण्यासाठी.
बाईला माणसाला कोणाला सोडूया.
गावरान पेढा आहे मित्रांनो, एक नंबर आहे. दाताला करदात आहेत, कामाची गॅरंटी पूर्ण आहे मित्रांनो, एकदम एक नंबर आहे.
आता सोडलं वगैरे येऊन चाला.
आता पायामध्ये पाहू शकता आलेले आहेत घेण्यासाठी.
चल रे हो नंदुरबार आता चालतो तुमच्या.
हो, तुम्ही ठेपा देऊन नेमकं काका तुम्ही हिशोबान मागा.
बोला बोला बोला.
दोघं चुकू राहिले, हिशोबान मागा.
कोणतं गाव तुमचं?
अहो काका, तुम्ही बैल पाहून तर मागा.
युट्यूब मध्ये येऊ राहिले आता, बोला तुमच्या
काय
इकडे सारखं थोडं
हिशोबाने बोला.
तुम्ही असं एवढे एवढं खालून नाही हो, चोरून नाही आलेले काका, पैसे देऊन आणले.
थोडं साईडमध्ये सारखं
हे बाबा मागून कोणतं गाव तुमचं?
तुम्ही बैला तर नजर तर मारा.
मागताय का रे?
हो रे बैला, बाकी बाकी हो रे.
नाही नाही,
तर बैला तर पहा नेमन. या इकडे या, दोन मिनिटं इकडे या. बैला तर पहा, या हिशोबाने मागा ना तुम्ही. बाजारात येले आम्ही, तुम्ही काही मागू शकते त्याच्याबद्दल नाही, पण हिशोबाने किंमत. इकडे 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 ये ना.
पुढे वड, पुढं वड.
ए, ए.
चढेवन बैल आहे.
बाजूला बाजूला.
एक सारखे एक माझी लेकर आहे दोघं दादा, पोडून पोडून दोन्ही लावले.
चोरून अहो आता तुम्ही एवढं तर पन्नास आणि साठ हजार बैल आहे मागतील, कसं काय व्यवहार होईल हो?
निमन बोला तुम्ही.
बघा देव,
कामाचे बैल आहे, घरी
ये ये भाऊ,
हे मागताय
कमी कमी
घेऊन जा, हाकला
का?
मागण्यावाल्यातले तर आता
चांगले, मग पैसे द्या वाटलं असतं.
कोणतं गाव सांगितलं तुला?
शेतकऱ्यांनी फोडून फोडून दोन्ही लावले दादा ते.
पुढे
हे घरचे आहे ते
कमी मागण्यावाल्यातले तर आता.
एकच घरचे बैल आहे ते.
गाव कोणतं तुमचं सांगा.
मारक्या बश्या थंड्या गरम सगळी भाषा.
हा भाऊ,
नाही नाही, युट्यूब मध्ये लावू नका तुम्ही.
बैला माणसला कोणाला
आम्ही काय येऊ त्या कुठे आपण येऊ
हा मग युट्यूब मध्ये राहा तुम्ही, काय लिहू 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 नका तुम्ही, पण बोला ना. बोला.
बोला.
पंचावन्न.
बरं पंच्याहत्तर ला. बरं कितीला?
दादा तुमचे हो.
ओ भाऊ, साठ के दे दे, जान दे.
कितीला? नाही, मी बी देत नाही, घाबरू नका काका. ही तुमची नोट परत भेटन, हेच नंबरची भेटन, घाबरू नका.
नाही ना.
आणि बैल इकडे घे रे. बैला जा, बैलांवर नजर मारा, बैलांवर.
मग सूट जाय हो.
एक नंबर आहे.
हो थोडे बैल इकडे बागी बागी रे.
बागे वड बागे.
काय किंमत आहे?
त्यांचे पंच्याहत्तर हजार सांगितले, पंचावन्न ला मागू
मेरा मोबाईल मेरे पास नहीं.
पंच्याहत्तर हजार पंचावन्नला मागताय का?
राहिले. मागू द्या, मागू द्या. हो, पंचावन्न ला मागू राहिले,
गावरान पेढा आहे गावरान.
चला मागू द्या, मागू द्या,
पंच्याहत्तर सांगितले त्यांना.
कमी मागणारे
कमी मागणार
सटाण्याचे ते, सटाण्याचे येते.
घेते.
हा
हो, गावरान बैल आहे, घरचे बैल आहे, भाऊ भाऊ येते.
जोडी पण एकदम गावरान आहे, सारखे एकदम.
हो सारखे, कोणत्या बी कामाची भाषा आहे त्यांची. हो, कोणत्या बी कामाला हाकला, लोखंडाला हाकला त्यांना.
बरोबर.
गावरान पेढा, गावरान मामा, गावरान पेढा दादा, गावरान.
गावरान बैल आहे.
नाही नको, थांबा थांबा.
हा?
पाहू द्या, पाहू द्या त्यांना, पाहू द्या.
बोला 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 काका, या पुढे या.
गावरान पेढा.
बोला बोला काका, द्यायचे तुम्हाला. बोला बरं.
घे स्वतः घे दोन मिनिटं.
बरं एकाहत्तर ला बाईने सोडू द्या त्यांना.
अरे बाईनी सोडले तर पैसे द्यायचे. हा,
बरं एकाहत्तर ला.
गरीब आहे, घरी घेऊन जा.
बरं एकाहत्तर ला मग कितीला घेते काका?
दादा, यो बाईला मारतो आणि पोराला सोडू देत नाही, असे नाही दादा ते.
घेते कितीला? फसू नका. हो असं सत्तावन्न ला मागितले, एकाहत्तर सांगितलं दादा.
जो काही मागतो तोच घेतो. मागू द्या, कमी मागणारा यार होतो दादा.
गावरान बैल आहे गावरान.
गावरान आणि गरीब आहे दादा.
गरीब
एक नंबर आहे,
बघा बघा,
आहे बाई मारून
नंबर वन, नंबर वन.
लहान मुलाजवळ दिले, काहीच नाही दादा, काही टेन्शन नाही.
बस, एकदम गरीब आहेत.
या पोराच्या हातात द्या.
बघा बघा
हो
इकडे पाय बघा दादा,
आपला मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर त्र्याण्णव एकोणसाठ बावीस एकोणतीस तीस.
बरोबर.
शबीर शेख.
हो
गावरान पेढा घ्या घ्या घ्या, सुखाला घ्या.
गावरान बैल एवढे बाकी पाहिजे एवढा बैल तुमच्या हातात घ्या. घरी गाईला चारा पाणी करू दे त्यांना.
ए!
बैला सोडू द्या, बैला बैला घरी जाऊन मार्के घेऊ नका, पैसे देऊन दुश्मन घेऊ नका काका.
बामन गाव में हमारा भाऊ के दावा नहीं. यारे भाऊ, ओ भाऊ,
हा
ए जाऊ दे, सगळं जाऊ दे, बस रे.
ऐक ऐक रे ओ भाऊ, वो तो सत्तावन मन रहे पण साठ हजार रुपए के बिल ठोक क्यों बाबा उनसे भी विचारा नहीं.
बोला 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 बोलन दो ना, बोलन दो ना. उन्होंने तो चालीस के मांगे थे, बोलन दो ना, मांगने दो, मैं भी देता नहीं.
भाऊ भाऊ गाडी म्हणे शे सगळं म्हणा शे ना, मग मी गाडी स्वतः पिकअप घेईल,
हो हा
बरं बोला बरं, काय करा
काय नाही.
बोल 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 दादा,
जान दे साठ हजार के.
नाही साठ कोणी देता.
बोला म्हणा.
देना होत ते साठ मा ठोक थाप आणि जाऊ दे.
हा बोल बोल. असं असं हे व्यापारीच मागू राहिले काका
हा
बरं जातो
साठला.
जाऊ
नोट द्या आमने.
अरे घे ना
दे मग.
बरं राहू द्या,
तुम्हाला पेढा नाही
बरं राहू दे.
पेढा नाही काही चालत
बाबा.
इथला पाच रुपयांचा
अ दादा हे घ्या,
राहू तर द्या तुमचा
पाच
एवढं काय त्याला काय फुकट देऊ राहिले का?
द्या हो, लावला मागू द्या, मागू द्या, मागू द्या.
घेऊन राहिले
दादा.
मोठे मापाचे ए,
देऊ राहिले ना.
हा
दादा
नाही बरं का त्याका बाहेर मोठला बैल जाणार नाही चला.
हा नाही बस.
ए काका थांबा ना काका,
गावरान पेडा आहे हो, गावरान आहे ना हो, जोडी ना हो.
अरे नोट घेऊन जा,
तुम्ही
ल्या
नोट घेऊन जा ना.
येऊ नका तुम्ही.
हो जाऊ दे, ये. दे साठ साठ.
बोला बोला.
दे, मारा दे, मारा मारा.
दोन मिनिटं, दोन मिनिटं इकडे या काका.
मार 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 मारशी तर
द्या हो,
अरे दोन मिनिटं
तेच मार, नाही तर नंतर होणार नाही काय.
हा
एक शब्द बोल दे एक
इकडे या, दोन मिनिटं इकडे या.
ए काका,
शब्द बोल दे बोल.
अरे दोन मिनिटं,
द्या हो इकडे हो, या या
तुम्ही इकडे या, काका काका इकडे या.
दोन मिनिटं इकडे या.
या ना हो.
हा हा जाऊ दे.
बरं बोला बरं दादा.
काय
एक शब्द बोला.
बोलाय का ना?
तुम्ही काय सांगा, काय सांगा तुम्ही?
बरं पासष्टला.
साठ नाही.
अरे बाहेर मोठला बैल नाही येत तो काय बोलला?
बरं पास. अरे मोठला काय करते?
अ तुम्हाला पासष्ट जाऊ द्या काका.
हो भाऊ साठ नाही ना, काही बोलू ना.
नाही नाही उभं राहू.
साठ
हा, चला दिला
बरं.
दे मारा हो.
साठ साठ साठ.
दिले, हा
दिला साठले साठले जाऊ दे,
चला साठले जेव्हा.
चला दिले.
द्या पैसे.
नाव सांगा तुमचं दादा.
नाव सांगा दादा, या इकडे या.
चला काका इकडे या. चला भाऊ, चला चला माऊली, नाव सांगा.
या बाबा या, जेव्हा घ्या.
जरा बैल
चला नाव सांगा.
नाव काय आपल्याला?
बाजीराव रामचंद्र सोनवणे, ब्राह्मणगाव.
कुठले आपण राहणार?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगावचे. कसा केलाय सेट आपण व्यवहार?
साठला दिले.
साठ हजाराचा व्यवहार केलाय आपण. ना गॅरंटी काय दिली मग?
सर्व गॅरंटी बाईला पुरी गॅरंटी राहील, बाईला माणसाला कोणाला सोडू द्या.
फुल गॅरंटी एकदम, एक नंबर जोडे, गावरान जोडे, फुल गॅरंटी एकदम.
सगळी गॅरंटी आहे त्यांची, काही टेन्शन नाही.
बरोबर, चला फुल गॅरंटी असणार आहे.
चला दिले, दिला घरी सुखी राहा.
चला.
चला बाबा.